नमस्कार मंडळी, मी संजय मरगळे आज तुम्हाला फाळणीविषयी माहिती सांगणार आहे. आपण बऱ्याच वेळी मोजणी करताना रेकॉर्ड पाहत नाही, पण फाळणी हे रेकॉर्ड असन तर फार महत्त्वाचं रेकॉर्ड मानलं जातं. काही ठिकाणी फाळण्या झाल्या आहेत, काही ठिपा ठिकाणी गोळा नंबर झालेले आहेत. तर इंग्रजांच्या काळापासून फाळण्या आहेत. ह्या इंग्रजांनी एकोणीसशे तीस साली मोजणी करताना ज्याची त्याची फाळणी करून दिली होती. त्या फाळणीवरूनच आज शासकीय लोक फाळणी करतात. फाळणी करायचा मुख्य उद्देश क्षेत्र कोणत्या बाजूला गेले आहे ते आपल्याला स्पष्टपणे कळते किंवा काही फाळण्यामध्ये क्षेत्र कमी जास्त प्रमाणात असते. कधीकधी फाळणीला क्षेत्र हे एक गुंठा, दोन गुंठा हे कमी असते. त्याप्रमाणेच शासकीय सर्वेअर मोजणी करून देतात व इतर ठिकाणचा अतिक्रमण काढतात. त्यामुळे जे शासकीय लोक खुणा देतात तिथं काही शेतकरी तात्पुरते दगडी लावून ठेवतात. पण मला एकच सांगायचे, ज्यावेळी तुम्हाला खुणा देतात त्यावेळी तिथे फिक्स दगड लावून ठेवावा, कारण कालांतराने त्या खुणा जातात आणि दोन शेतकऱ्यांमध्ये बांधकोरणीवरून भांडणं लागतात. त्याच्यामुळे शेतकऱ्याने आपली मोजणी झाली की ॲज it is त्या जाग्यावर कंपाऊंड किंवा चांगला चिरा लावून ठेवावा, कारण तू इंग्रजांच्या काळात पूर्वी चिरे लावले जात होते. त्याप्रमाणे आत्ता नवनवीन मशीन आल्यामुळे जे सी बी ह्या अनेक वस्तू, ट्रॅक्टर्स वगैरे आल्यामुळे त्या ते शासकीय चिरे निघून जातात. पण फाळणी किंवा तुमचा दुसरा कोणताही रेकॉर्ड असन तरी ते आपल्याला चिरे गेलेले काढता येतात. त्याच्यामुळे काही काळजी करू नका. शासकीय मोजणी करून घेतली किंवा प्रायव्हेट करून घेतली तरी आपल्याला ते कळून जातं. शासकीय मोजणी आणि प्रायव्हेट मोजणीतला फरक एकच की शासकीय मोजणी तुम्हाला सही शिक्क्याची भेटती आणि खाजगी मोजणी विदाऊट सही शिक्क्याची भेटती. त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका, दोन्ही मोजण्या सारख्याच आहेत.
आणि आपली मोजणी किती चांगली होती याकडे शेतकऱ्यांनी लक्ष द्यावे. कारण तू आजकाल शासकीय ऑफिसमधून फाळण्या वगैरे जुने रेकॉर्ड फाटत चाललेले आहे, पण शासकीय लोकांनी ते जिवंत पण केले आहेत. कारण तू आता काही रेकॉर्ड्स ऑनलाईन झालेले आहेत. ऑनलाईन झाल्यामुळे आपल्याला त्याचा फार फायदा झालेला आहे. शेतकरी ऑफिसमध्ये न जाता बाहेर माझी ई सेवा केंद्रातून सुद्धा काही डॉक्युमेंट्स ऑनलाईन काढू शकता आहात. त्याच्यामुळे काही काळजी करू नका. आणि पुढे म्हणजे फाळणी हा क ए काही लोकांचा हा गैरसमज आहे की एक गुंठा आमचा चाळीस बाय चाळीसचा होता, तसा न समजता एक गुंठा हा तेहतीस बाय तेहतीस याचप्रमाणे असणार आहे. काही लोकांनी गैरसमज आपला दूर करून ठेवावा. कारण तू लोक म्हणतात चाळीस बाय चाळीस, पण चाळीस बाय चाळीसचा हा इंग्रजांच्या काळापासून सुद्धा गुंठा नाही आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी तेहतीस बाय तेहतीस याप्रमाणे क्षेत्र आहे आपलं असं लक्षात ठेवावे. त्यामुळे कुठे काय होतंय याची शेतकऱ्यांनी काळजी करावी. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब अँड फॉलो करा.